हॅलो मैत्रिणींनो, कशात तुम्ही सगळ्या मस्तच असताल. असे ट्रेंडिंग बाही तुम्हाला हवी असल्यास चला मी सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग टिचिंग ह्याची दोन्ही पण दाखवते फास्ट. हे बघा, आपल्याला मध्य जेवढं आता ही कोणती देवसेना पफोली बाई ऑदर हिला बरेचसे नावत, तर ही किती सोप्या पद्धतीने बनवते मी ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आता ह्या बाहीचा आपण काय केलेला आहे, मध्य काढला आहे. हा कपडा मी घेतलेला आहे पूर्ण दोन्ही बाह्यासाठी. मध्य काढल्यानंतर आपल्याला प्रत्येक ठिकाणी 2-2 इंचावर खूण करून घ्यायची. अशा कशा आपल्याला जवळपास 5 प्लेट पाहिजेत. तुमच्याकडं कमी कपडा असला तर तुम्ही कमी पण 4 पण प्लेट्स टाकू शकतात, पण 5 खूप सुंदर दिसतात. दोन्ही साईडकून नोचिंग जिथून केली का आपण मध्य काढले का तिथून दोन्ही साईडकून 5-5 इंचाचे 5 प्लेट्स घ्यायच्यात आपल्याला 2-2 इंचावर. हे बघा, अशा पद्धतीने एक पूर्ण हातावर आधी प्लेट तयार करून घ्यायच्या आणि हे मशीननी टिप मारायची एक साईडकडून. त्याच्यानंतर आता ही सेकंड साईड बघा, ही काळजीपूर्वक बघा, हे खून करून घेतलेले आपण खडूनी हलक्याशा आपल्या नॉर्मल हाताने व्यवस्थित त्याच्या प्लेट आधी बनवून घ्यायच्या वरती आणि मग एकावर एक व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगमध्ये ठेवायचे. बिगनर असला तर काळजीपूर्वक बघा कशी पद्धतीने बनवली ही बाई. खूप सोपी पद्धत आहे माझी, म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओ बनवला, शेअर करण्याचा प्रयत्न करायला. हे बघा किती सोपी पद्धत आहे. ते 2-2 इंचाची प्लेट पूर्ण व्यवस्थित प्रॉपर अशी ठेवायची आणि टिप मारून घ्यायची. हे बघा, माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सब लाईक कमेंट नक्की करा आणि ह्याच्या छोट्या छोट्या टिप्ससाठी मला फॉलो नक्की करा. हे बघा, आता ही टिप मारल्यानंतर वरची साईड अर्ध्या अर्ध्या इंचाच्या ह्या प्लेट्स आधी तुम्ही हाताने व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग करून घ्या आणि मगच टिप मारा, हळू दमाने मारा, कारण बिगनर असल्यानंतर थोडं मागं पुढे प्लेट्स होऊ शकतात. आणि नंतर आपण जे भाग आपल्याला जेवढी भाई पाहिजे का तेवढी तयार भाई त्याच्यामध्ये प्लस हे कट करून घ्यायचं. कशाचं, हे बॉर्डरचं. आता ही समजा 10.5ची भाई तर तुमची ती बॉर्डरची जेवढी असेल का तेवढी त्याच्यात मायनस प्लस करून व्यवस्थित प्रॉपर कटिंग करा. हे बघा, आता मी जे कटिंग कशी करते आणि हे जो थोडा थोडा भाग आपल्याला मागं उरलेला आहे का ते तुम्ही एक्स्ट्रा भाग पण लावून घ्या, कारण ही भाई कमीच पडते आपल्याला, कपडा फॅब्रिक कमी पडतं, त्याच्यामुळं नाही का आपल्याला कपडे त्याचे तुकडे जोडूनच जॉईन करूनच घ्यावं लागतात, कारण ह्याला कपडा जास्त लागतो. हे बघा, आता हे बॉर्डरचं पण मी मध्य काढला आहे. हे मध्य बघा कशा पद्धतीने काढले, जेवढी बॉर्डर आहे तेवढे 2 कट करून घ्यायचे मध्य, कारण आपल्याला 2 भाई करायच्यात. आणि हे एक्स्ट्राचा कपडा आपण असा कट करणार, फक्त अर्धा इंचाचं शिलाईचे तुम्ही ते बॉर्डरसाठी सोडून द्यायचं आणि त्याचा पण मध्य काढायचा बरोबर, ती मध्यावरच आपल्या जी प्लेट्स आल्यात का त्याचा मध्य काढून त्याच्यावरच मध्यावर टिप व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगमध्ये मारायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याला आपण नाही का आता पलटी करून दाब शिलाई देणार.
हे बघा, कारण दाब शिलाई देणं खूप गरजेचं आहे आणि एकदम प्रॉपर फिनिशिंग येते. आणि हे बघा, आता मेन फॅब्रिकला पण आपण तसंच अस्तर आणि मेन फॅब्रिकला अटॅच करणार अस्तरची बाही. हे बघा, त्याला पण आम्ही दाब शिलाई मारून घेणार आहे. जोडल्यानंतर दाब शिलाई मारायची, कारण त्याला व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग दिसती. हे बघा, प्लेट्स वगैरे किती सुंदर बाही आली. हे बघा, त्याचा अस्तर जोडलं मी, याला बटन शोचं लावू शकता तुम्ही. आणि अस्तरची बघा कशी प्रॉपर फिनिशिंगमध्ये आहे बाही. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक कमेंट करा आणि चॅनलला जॉईन करा, कारण अशाच छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करेन. Thank you.